मानसी, आपण गावाला जाऊया का?
गावाला?
फक्त माझं एक इच्छा आहे, माझ्या पोराने गावात यावं.
रुप रुपया गोळा करून घर बांधलं येड्या, त्या घरात राहायला कुणी नाही.
पुढे जाऊन आपल्याला मूलबाळ झालं मग ते काही गावाकडे शिक्षण करणार का?
ए येडा बाई, शेत विकून येऊ ना आपण.
अहो तुम्ही तर मला म्हटलं होतं ना की माझे आई वडील गेले म्हणून.
माझ्या संग खोटं बोलली तू?
छतावर सोलर पॅनल बसवा आणि वीज बिल शून्य करा. प्रधानमंत्री सूर्यघर योजनेअंतर्गत अठ्ठ्याहत्तर हजारापर्यंतची सबसिडी. अधिक माहितीसाठी संपर्क करा अद्विती सोलर एनर्जी.
आबा,
काय का काकू?
तुमच्याकडे काम होतं थोडं.
काय ग बाई?
मी असा विचार केलाय, काशीला जाते मी.
हा, अगं बाई, काशीला तर तू एकली कशी जाते गंगू? जोडीदार नाही कुणी, एवढ्या लांबचा प्रवास आहे. हा?
अहो अर्ध आयुष्य तर एकटीनेच काढलं की.
हा काढले बाई एकटीने, पण आम्ही आहे ना तुला, एवढी काय भीती, आम्ही आहे की, तू भिऊ नको ना, आम्ही आहे ना.
न नको, जाते मी. अहो या घरात आणि या गावात राहिलं ना की त्यांच्या आठवणी आणि पोरांच्या आठवणीने फार जीव व्याकुळ होते बघा.
अगं बाई गंगू, आज नाही उद्या येईन पोर. आता पती तर गेलेला आहे, आता आपल्याला त्याच्या मागेच जावं लागणार आहे, पण पोर आज नाही उद्या येईन. आलं का ध्यानात? आलं तर परपंच व्यवस्थित करीन. आलं का ध्यानात? तू एकली कुठे जाते एवढ्या लांब?
नको, माझं काही इथं मन लागाना. काशीच्या दारात जाते आणि आता काय राहिलंय व? जोपर्यंत काम होत होतं तोपर्यंत केलंय, पण आता उतर वयात न ग वाटते कोणावर अडचण माझी.
बरोबर आहे गंगू, पण असं वाईट इशे डोक्यात घेऊ नको तू. आलं का ध्यानात? वाईट इशे घेऊ नको. तर ती चार दिवसांनी येईन मुलग, कुठं जाते?
नको आबा, जाते मी. अहो तुम्ही काही कमी केलंय का माझ्यासाठी?
नाही बाई गंगू, तसं येड्यानी नाही करावा. आलं का ध्यानात? तुला काही चार रुपये लागते का? चार तर अरे आम्ही आहे तुझ्या माग, गाव आहे अख्खं तुझ्या माग, एवढं काय येड्यावानी करतो?
नाही नाही नको. अहो आबा, पैसे नको आबा, मी काम करून आहेत माझ्याकडे थोडं पैसे कमावल्या.
नाही नाही नाही, जर तुला खर्चायला हे बघ, तुला खर्चायला घे.
पैसे नको मला, फक्त माझं एक इच्छा आहे,
काय ग?
माझ्या पोराने गावात यावं. एवढं सोन्यासारखं घर आहे, शेती आहे, मला वाटतंय त्याचा संसार बघावा.
पण त्याला फोन केला की तो फोन बी उचलत नाही, का मला भेटाय बी येत नाही.
हं.
आणि मला
नको नको रडू, नको रडू बाय हो, नको रडू. कसं आहे की पोरं नाही नसलेली बरी. आलं का ध्यानात? ते वाजोट राहिलं ना ते य- आपला एकला जीवन सदाशिव. आलं का ध्यानात? पोरं काढून बी आहे ना अशीच पोरं माजल्याने करत्यात, काय उपयोग नाही बाई. नको रडू, नको रडू, नको रडू, नको रडू.
नको आबा, तसं चांगलं आहे हो माझं पोर, पण काम असेल त्याला म्हणून नाही जमत यायला. माझं काय बी त्याच्याकडून अपेक्षा नाही बघा, फक्त एकदा त्याला बघायचं होतं.
अरे गंगू, ह्याच्या ह्या रा- जगामध्ये असं आहे, बायको केली की आई बाप ते पोरांना विचारित नाही, त्याच्यामुळे ती बायकोच त्यांची गोडा असती. आलं का ध्यानात? नको रडू बाई, नको रडू, सुखाची जा, न्यार जा बाई.
आबा
परवास लांबचा आहे.
माझं एक काम करताल, माझी शेवटची इच्छा, एक काम करताल,
काय ग बाई?
तो जर भेटला ना ही चावी त्याला द्या.
हा बाई मी काय सांगतो, हा बरं ऐकून घे.
माझं ऐका ना आबा, ऐकून तर घ्या माझं.
तू आता एकदा एक काम कर, पोराक जा, त्याची भेट होईन, त्याच्याजवळ चावी दे, दोन शब्द बोलशील तू सुखाने त्याच्या संग, तू त्याच्याजवळ चावी दे.
नको आबा, माझ्या म्हातारीची कशाला त्यांच्या संसारात लुडबुड. ते सुखी आहेत, त्यांना सुखी राहू द्या. आणि आई बापाला काय लागतंय हो, लेकर सुखी असलं म्हणजे त्यांचं मन भरून येते बघा.
ते बरोबर आहे बाई, आपलं मन तेवढं लेकरापाशी असतं, पण लेकरांचं मन आपल्यापाशी नसतं.
हा ते आला ना ही चावी त्याला द्या, म्हणा तुझ्या आईच्या आठवणी आहेत त्याच्यात, आपला तुकडा आहे रानाचा, एक कर.
हो देतो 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 देतो. हा हा हा.
आणि शहरात तरी काय ठेवलं या, हा तिथं भाडं भरण्यापेक्षा आपल्या स्वतःच्या हक्काच्या घरात राह. हा आणि माझं काय हो, काशीला चालले, जगले तर येईल वापस, येते,
चालतं चालतं, सांगतो मी निवृत्त त्याला. जा. हा जा, सावकाश जा.
काळजी घ्या.
हा जा. काय पोर आई बापाला शेवटच्या क्षणी काय व हिस्सीन देत्यात. हा काय ते पोरं नसलेली नाही का बरी.
मी काय म्हणते, आपण आहे ना बेबी प्लॅन करू ना.
हम्म. हम्म.
म्हणजे
हम्म.
तुम्हाला तर माहिती आहे ना, आपल्या लग्नाला दोन वर्ष झालेत, अजून कशातच काही नाही. मला आई व्हायचंय, मग करू ना आपण बेबी प्लॅन.
झालं बोलून झालं का? <laughs> बेबी प्लॅन करा. कसं असतं माहिती आहे का, उद्या आपल्याला बाळ झालं, जे आता आपलं प्रेम आहे ना माणसे, जे आता तू काळजी करते, वाट बघते, काय करू खायला काय, हे बाळ झाल्यानंतर होणार नाही, आपल्याला अंतर येणार. आणि मी किती उदाहरणं बघितले, ज्यांना ज्यांना बाळ झाले ना त्या नवरा बायकोंचं प्रेम कमी होतं. उद्या बाळ झालं ना, मरमर काम करा, पळा, आपल्यात अंतर वाढणार. मी म्हणतो पण एवढ्या लवकर काय करायचे बाळाची?
अहो हे बघा, तुम्हाला जसं वाटतंय ना तसं काहीच होणार नाहीये. उलट बाळाला ना जबाबदारी येतीच हो, पण आपल्या दोघांमधलं प्रेम आणखीन वाढतं, जीव गुंततो त्या बाळामध्ये. आणि ना तो जेव्हा येईल ना तेव्हा आपल्या घरात नुसता आनंदच आनंद. तुम्ही आनंदी, मी पण आनंदी, आपलं घर सुद्धा आनंदीच आनंद असेल.
आता तो आनंदी नाही आहे का?
अहो आहे, पण
पण बिन राहू दे, मी सांगितलं ना तुला, प्लॅन करू मग बघू. आणि माझा तर सरळ नकार आहे, मला तुझ्यावरचं प्रेम मला कमी करायचं नाहीये. मी तुला जपतोय, तू मला जप, विषय संपला. बाळाचा विचार बघू आपण.
बघू काय बघू.
सांग सांगितलं ना मी, उगा आपल्यात भांडणं नको. आवर, बाहेर जेवायला जायचे.
हम्म
आणि सारखं सारखं आई व्हायचे आई व्हायचे करू नको. माहिती आई वडील किती जपतात माणसाला.
काय झालं यांना, असे कसे विचार झाले यांचे?
अहो सरपंच, गंगूजी आहे ना, तिचं बिचारीचं लय हाल आहे. पोर गेले शहरामध्ये राहायला, तिचं इतकं हाल आहे, ती बिचारी आहे ना रडत कडत, ती काय माझ्याजवळ चावी दिली तिने, हो का चावी दिली माझ्याकडे, ती काशीला गेली निघून, परत माघारी येईन म्हणून गॅरंटी कमी आहे तिची. आलं का ध्यानात? पोरं आजकालची आहे ना आई बापाला सांभाळत्यान म्हणून काही गॅरंटीच नाही. ती वैतागून बिचारी रडत काशीला गेली.
आबा कसं काय येणं केलं?
अरे ये नाही केलं बाळा, तुझ्यासाठी मला आवर्जून यायची बारी आली.
बरं, गावाला सगळं बरं आहे का?
हा बरं आहे बरं आहे.
आबा आहे बरे आहे का?
हा आई काशीला गेली तिकडच मेली, महिना झालाय घरी काय आली नाही, काशीला गेली तिकडच मेली.
सांगितलं नाही तिने.
अ- अरे सांगितलं तिने, सांगितलं, म्हणली ये ही चावी दिली आहे. अरे तिने लोकांचं मोल मजुरी करून रुप रुपया गोळा करून घर बांधलं येड्या. त्या घरात राहायला कुणी नाही. आलं का ध्यानात? घर एवढं कष्ट करून बिचारीने बांधलं, घरात राहायला कोणी नाही. ती काशीला गेली, तिकडंच मिली, महिना झाला आहे. आलं का ध्यानात? ती म्हणली माया पोराजवळ चावी द्या आणि त्याला म्हणावं दोन दिवस का व्हायना घरी येऊन राहा, नसलं राहायचं तर ते वपून टाक बाबा म्हणले. आलं ध्यानात?
आई आई देवा घरी गेली.
देवाघरी गेली बिचारी, देवाघरी गेली. चल निघतो मी आता. हां, जरा ये बाबा घरी, तिचं शब्द तेवढा वचन पुरं कर, रा घरी. आलं का त्यांना? शेतीबाडी आहे ते कर. निघतो मी आता, जाऊ का? ये बाबा ये.
कुलकर्णींना फोन केला होता का? काय झालं त्या इंटरव्ह्यूचं? बघा ना यार, तुमचा रेफरन्स दिलता सर मी. सध्या खूपच अहो आता जवळजवळ आठवडा झाला घरीच आहे. ऑफिसमधून प्रत्येक एम्प्लॉय काढायला लागले. माझ्यासाठी प्लीज बघा तेवढं सर. येस येस, मी उद्या वाटलं तर ऑफिसला चक्कर मारतो. Yes yes, thank you sir.
का हो, काय झालं? लय टेन्शन आहे का कामाचं?
टेन्शन असणारच ना, एक हप्ता झाला घरातच आहे. कामावरून माणसं काढायला लागल्यात. दिलेल्या इंटरव्ह्यूचा कॉल येत नाहीये.
असं थोडी आहे, तुम्ही तर प्रयत्न करतातच आहे ना.
प्रयत्न करून चालणार आहे का? शहरात राहायचं म्हणजे सोपं आहे का? तू बघतेय ना, भाडं, किराणा, सगळ्या गोष्टी आहेत. पण किती माणूस काम करणार? काम तर करावंच लागेल ना.
अहो पण तुम्ही इंटरव्ह्यू ते पण देताय, आज ना उद्या एक फोन येईनच की.
फोनची वाट बघू बघू दमलोय. मानसी
हं.
बोलू
बोला की.
आपण गावाला जाऊया का?
गावाला? गावाला जायला काय नाही हो, पण शहर सोडून गावाला जायचं म्हटलं की
म्हणजे असं नाही म्हणत की आपण कायम गावाला जायचंय. आता सध्या डाऊन परिस्थिती डाऊन झाली आपली. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये चढ उतार आहेच की. फक्त थोडस आपण गावाकडची शेती पण बघू. घर भाडं सुद्धा स्वतःचं घर आहे, घर भाडं वाचत.
थोडं तुम्हाला समजून घेतलं की सगळं होईल मग.
असं थोडी मी तुम्हाला समजून घेत नाही, समजून घेते हो, पण तुम्ही विचार करा ना, पुढे जाऊन आपल्याला मूलबाळ झालं मग ते काही गावाकडे शिक्षण करणार का?
हम्म? ए येडा बाई, अगं काही काळापुरतं म्हणतोय मी. एकदा थोडंसं मार्केट चालू झालं की साहेब म्हणले ना की सध्या स्लॅक आहे, एक वर्षभरात तुला मी परत बोलवतो, मग परत येऊ ना आपण माझ्यासाठी. आणि तसं आई आणि बाबा गेल्यानंतर घर तसंच पडलंय, शेती का कोण लक्ष देत नाही. उगा त्या शेतीवर कोणीतरी कब्जा करण्यापेक्षा आपण शेत बघू. आणि आला आली वेळ तर मग शेती विकून येऊ ना आपण. हा
हा ठीक आहे, मग जाऊ आपण गावाकडे.
जाऊया ना,
हो, काही दिवस राहू आणि परत येऊ.
चालेल. म्हणजे कसं आपल्या पैशाचे पण प्रॉब्लेम मिटतील आणि हाकाच्या घरात चटणी भाकर पण खाता येईल आपल्याला.
हम्म. हम्म.
तो आहे ना माझ्यासोबत. येडा बाई, तू नाश्ता केला?
अ, हो मी केलाय, आता तुम्ही करून घ्या आणि मला सांगा कसे झाले पोहे.
थोडे थंड झालेत पण छान झालेत. <laughs> बरं ऐक, उद्या सकाळी निघायचं आपल्याला, कारण की दोन महिन्यानंतर मग दुसरं भाडं आपल्याला द्यावं लागेल घरातलं.
<laughs> हम्म.
आज जर खाली केलं तर मग ते भाडं वाचेल.
हम्म.
जा आवरून घ्या.
ठीक आहे. हो.
आणि हो जरा चहा ठेव.
मस्त हो.
हिचं मन लागते नाही लागते गावाला काय माहित.
पण मला नाही वाटत मी जास्त दिवस राहू शकेन इथं. अहो म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे ना, मला मातीची त्याची सवय नाहीये, माझी सगळी स्किन खराब होईल.
आपल्याला काही दिवस राहायचंय, थोडंसं जॉबचं झालं की मग राहू की, तू म्हणशील तिथं राहू.
बर.
मग एकदा जमिनीचा व्यवहार पण बघू, आहे का नाही?
हम्म.
तुला सांगतो, गावात आता थोडं पुढे गेलं ना एक हॉस्पिटल आहे, ते बघू.
हम्म.
आपली गाडी नीट करायला टाकली, नाही तर गाडीने आलो असतो आपण.
हम्म, हम्म. म्हणजे या गावात हॉस्पिटल बी आहे काय?
पण आता आता आपण जे घर बघितलं ना त्याच्या मागे तू म्हणले जी मोठी बिल्डिंग कशाची, तो सरकारी दवाखाना आहे आणि त्याच्यात सगळ्या फॅसिलिटी आहेत सगळ्या.
हा. हो हो हो. हा काय? हा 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 हा.
आणि त्याच्या शेजारीच मोठं स्कूल आहे, म्हणजे आपण बालवाडीपासून तर थेट आपण ग्रॅज्युएशन पर्यंत शिक्षण घेऊ शकतो, बी कॉम वगैरे, इंजिनियर, मोठं कॉलेज.
अरे बापरे.
हा
हम्म, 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 हम्म. चांगलं आहे की मग.
हे आपलं घर आहे.
हे आहे का?
हो दमलं बघ.
अहो किती सुंदर गाव आहे हो, सगळंच किती छान आहे.
हा है ना?
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे किती जवळ आहे सगळं, शाळा, किराणा दुकान, सगळ्याच गोष्टी जवळच आहे.
हा
आणि मला सांगा की तुम्ही मग हे गाव सोडून शहराकडे का आलात?
हा ती गोष्ट जरा वेगळी आहे. बापाचं आणि माझं कधी पटलंच नव्हतं.
मला नेहमी शहरात जायचं होतं, पण बापाचं तेच, गावात राहा, गावात राहून मोठं हो. मला नाही पटलं, मी आलो.
तसं म्हणायला गेलं तर अं, शहराकडेच सगळं काही गोष्टी आहेत, पण मी जसा विचार केला होता गावाकडे तसं काही नाही आहे. पण इथं तर सगळ्या सोय आहेत व्यवस्थित.
ओके, आता इथं राहायचं आहे आपल्याला, थोडीशी साफसफाई करावं लागेल.
हम्म.
आणि आई बाबा गेल्यानंतर घराकडे लक्ष द्यायला कोण नव्हतं, आता तुलाच लक्ष द्यायचं बघ.
हां, देईल मी लक्ष,
करमन का तुला इथं?
करमून घेईल मी.
मला तुझ्या विश्वास आहे का माणसे?
हम्म?
आपण एखादं स्वप्न बघतो ते पूर्ण करायला किती प्रयत्न करतो ना, पण ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला कोणाची तरी साथ असते बघ.
हम्म. बरोबर.
लहानपणातून तरुणपणापर्यंत आईवडिलांची साथ पाहिजे आणि एकदा लग्न झालं की बायकोची साथ पाहिजे.
हम्म. हम्म.
दिसेल ना अशी साथ मला?
आहे साथ, देशील नाही, आहे आणि कायम राहणार.
लहानपण गेलं बघ इथं, ह्याच अंगणात खेळायचो मी. इथं तुळस होती बरं का आमच्या दारात.
इथं मध्ये वय.
हा, आई रोज पाणी घालायची त्याला.
हा हा हा.
<laughs>
नितीन आलास होय? कसं आहेस बाळ तू? बरं आहेस ना? माझी आठवण नव्हती येत होय र? हा, अरे तुझ्या आठवणीत तीळ तीळ मरत होते मी. आणि एवढा खराब कशा पाय झालास? जेवत नव्हतास होय? अरे काळजी घ्यायची की स्वतःची. आता आलास ना, तुला बघ चांगलं चांगलं करून घालीन माझं पोर. आता आलास तर राय बर का, जाणार नाहीस ना मला सोडून? नाही पोरा, अरे मी काय म्हणते, नाही जाणार ना मला सोडून? अरे ह्या डोळ्यांनी लय वाट बघितली रे तुझी, फार वाट बघून थकलं बघ, पण ह्या मनाला लय शांत लागली बघ. आता जीव जरी गेला ना माझा तरी मला काही फरक पडणार नाही. हे डोळे लय आतुरले होते बघ तुला बघायला.
हा, आओ कोण या आणि असं का बोलू राहिल्या?
ही
कोण या?
माझी आई आहे.
आई? आओ तुम्ही तर मला म्हटलं होतं ना की माझे आई वडील गेले म्हणून. हा, आणि मग आई?
अगं ज्या दिवशी तू इथून गेला ना त्याच दिवशी मेलो बघ आपण. पण फक्त तुझ्या आठवणीत जिवंत आहे बघ बाळ मी.
काय जिवंत आहे? हा, माझ्या संग खोटं बोलली तू? माझ्या संग काय सांगायचं लोकांना, काशीला गेले मेले. हा,
अरे मग मेलेले जमा होते, अरे नुसतं जिवंत शरीर होतं, पण मी खरंच मेले रे.
तू मेले नाही, तू जिवंतपणे पोराला मारलंय. हा, यायचं ना मग सिटीत भेटायला.
काय हो हा? त्यांनी तुम्हाला तिकडे भेटायला यायचं, तुम्हाला येता येत का इकडे भेटायला? हो तुम्हाला आई असून तुम्ही मला म्हटला मला आई नाहीये वडील नाहीयेत, किती खोटं बोलता हो तुम्ही. हा हो जिवंतपणे मारून टाकलं तुम्ही तर त्यांना.
अरे मग मी काय करू? उद्या माझ्या बायकोला वाटलं नाही मला आईसोबत नांदायचं, नाही मला त्यांच्या राहायचं, म्हणून मी तुला सांगितलं माझ्या आईबाप वारल्यात.
एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक मुलगी सारखी नसती आणि त्यांच्यामधली मी नाहीये. हो तुम्हाला तर माहिती आहे ना, लहानपणापासून अनाथ आश्रम मध्ये होते मी, कसे कसे दिवस काढले माझं मला माहितीये. आणि मला आई वडिलांची किंमत नाही वय. हा तुम्हाला असं वाटतं तुमच्या आई वडिलांना मी हाडतूड करेन? हो मला नाही माहिती माझे आई वडील कोण आहेत, काय आहेत, कुठे आहेत, पण जसं जसं प्रत्येक मुलगी आपल्या आई वडिलांना मानते ना तसं मी त्यांना मानलं असतं. जे मला प्रेम कोणाकडून भेटलं नाही ना ते मला त्यांच्याकडून भेटलं असतं. आणि तुम्ही मला म्हणता वय असं, हेच जाणून घेतलं का हो मला तुम्ही एवढ्या दिवसांमध्ये? हा खरंच लाज वाटते मलाही तुमच्या अशा आई वडिलांबद्दल विचार आहेत.
खरं तर मीच माती खाल्ली. मला वाटायचं बाकीच्या बायका आईबापांना बघत नाही, सासू सासऱ्यांना बघत नाही, भिंती पाडतात घरात, म्हणून मला तुला सांगायची हिंमतच झाली नाही बघ. मलाही जीव होता तुझ्यावर आणि आहे, तुला आईमुळं भांडणं नको, पण जे आईने नऊ महिने पोटात ठेवलं, लाडाचं मोठं गेलं, बाप गेल्यानंतर नको नको हाय नको ते दिलं, तिला विसरून गेलो मी. आई आई मी वाईट नाही आहे, सध्या माझी वेळ वाईट होती, पण ह्या विचारांची माझी बायको असेल मला कधी वाटलं नाही का. तू काय काय नाही केलं माझ्यासाठी. अण्णा गेल्यानंतर मला जपलं. अगं काय होतं, शिकून मोठं गेलं आणि मोठं झाल्यानंतर मला तुला बघता नाही आलं ग. बायकोची साथ, आईचा आशीर्वाद असला ना त्या मुलाच्या डोक्यात कोणतंच संकट येत नाही.
आज तू मेली, माझ्या कानावर आलं, माझ्या काळजात चर झालं माहितीये का? आईची शेवटची इच्छा आहे घरात राहावा, म्हणून हे सगळं खोटं बोललो की मला जॉब नाही, मला काम नाही, आपण जाऊ ना घरी.
नको रडू बा.
मला तुम्हाला तोडायचं नाहीये रे, पण बायकोला जपता जपता आईला विसरून गेलो, आईला जपता जपता घराला विसरून गेलो. मला
अरे हेच त्रास तुला द्यायचं नाही म्हणून नाही आले रे बाळा तुझ्याकडे. नको रडू.
शांत व्हा बरं तुम्ही.
मला मला काहीच लागत नाही. माझी आई माझ्यासोबत असावी आणि मरेपर्यंत बायकोसोबत असावी, एवढंच पाहिजे. काय माझं चुकलं ग, मला माफ कर.
नाही.
मी कधीच तुला सोडून नाही जाणार आहे, कधीच नाही सोडून जाणार तुला.